फिरव. आलो आलो.
सगळं ऐका माझा अडचण आहे तिथं आणू नका तो लाकूड. तो बारकाय तो मी जाऊन आणणार आहे जाऊन. आता पाणी घालायला आणला बा.
मोठा आहे ना?
हो, तो मी आणणार आहे जाऊन.
तो बेसकाडावाला.
तो आणू नका तो. आणू नका बोललाय, राहू दे बोललाय.
आज आमच्या वाडीमध्ये माणसं कमी आहेत,
ना दरवर्षाला आपण येताव ना.
दोन चार फक्त माणसं आहेत कामाला.
आता लाकडा नाही आम्ही 9 दिवस पडतात भेटतील ना तेवढी बस झाली.
बघूया आता होळी केवढी मोठी पेटते ती.
नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आमच्या गावी होळी कशी लावतात,
मी म्हणतो सुकाय का काय?
होळी सण करतात कशी, लाकडं कुठून आणतात ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जे चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि लाईक करा, आपल्या मित्रमंडळीमध्ये अवश्य शेअर करा, आमच्यासोबत राहा. मित्रांनो, हे लाकडं आणतात त्याला गावठी भाषामध्ये हलकुंड बोलतात. इकडे तिकडे लाकडं पडलेले असतात, त्यांना जमा करून ठेवावी लागते या होळीच्या सणासाठी.
यंदा चाकापाणी कमी आहे.
मित्रांनो, हा आदेश आहे, तुम्ही त्याला ओळखत असाल.
करायचं काय, मेहनत जास्त करायला लागली आज.
सालाबादप्रमाणे या वर्षीही तो आला आहे आपल्यासोबत. हे आमचे आत्माराम तात्या एवढ्या वयामध्ये पण एकदम तंदुरुस्त आहेत.
येतोय, तुम्ही जा पुढं, मी येतोय.
बघा किती मोठं वजन आपल्या खांद्यावर घेऊन निघालेत ते. आणि मित्रांनो, गावची माणसं मजबूतच असतात, खाणं पिणं आणि निसर्गाच्या
पावडा आणा, आणा, पावडा पाहिजे.
तात्या वर जाऊन जा बा, पडलाय साहेब लावून टाक.
सानिध्यामध्ये राहतात. एकदम फिटनेस त्यांची
हा साहेब पडला तो लावून टाक उभा.
छानच असते. हे आपले पांडुतात्या आहेत आमचे, पण वयोवृद्ध आहेत पण मजबूत आहेत.
आत्मा.
काय तर खूप बरंच ना, काय यंदा पण माणसं नाही.
आमच्या वाडीमध्ये खूप कमी माणसं होती या टायमाला, या वेळेला खूप मेहनत लागली होडी उभी करायला आणि शेवटला आम्ही उभी केलीस. ते कुठल्या प्रकारने आम्ही केली आहे ते आज इथे दाखवतो आम्ही.
हे काय काय आणलं काय? कोयते आहेत ना, आणलेत ना. हा काम नाही, हा काम नाही.
एकदम शांततेने आणि एकदम आनंद उत्साहाने आमच्यामध्ये हे एकामेकाचं सहकार्याने काम चाललं होतं. आणि अशा हे कामामध्ये आनंद वेगळाच असतो. जे आलेत ते मजा घेतात, नाही आलेत ते मजा बघतात. असं ह्या शिमग्याचा सण.
काय कमी समजलं का काय?
हा काय करायचा?
हे घेऊन जा, फुटत नाही तर
हा हे घ्या आतला धर.
आपण घ्या भाऊ एक तिथं ठेवून काय ती सांगायचं जाऊ दे, होलीच्या नावाने द्यायची सगळी.
दोन घे होई ती आहेत.
आपण न्या.
ग ग.
बरं झालं ना,
बाय ग ग ग
दोन राहू दे देवा,
राहू दे, अगं आणू आपण राहणार ना.
घेऊन जा.
आता महापाय.
मित्रांनो, याला तर ओळखत असाल, हा आपला नितीश आहे, तो पण आला आहे सुट्टी काढून होळीसाठी.
मित्रांनो, आम्ही आता सगळे जमा झालो इथे. संपूर्ण रान आहे. एक शेवर लागते मोठी. आत्माराम तात्या आमची शेवर तोडतायत. आदेश आहे, चंद्रदादा, पांडूदादा, नितेश असे सगळे जमा झालेत तोडायला. तुटली शेवर. चला चल ये.
मित्रांनो, दरवर्षी आम्ही एक ओली शेवर तोडतो उभी करण्यासाठी. शेवर लाकूड हा लवकर जळत नाही ओला असल्याच्या कारणाने आणि होडी एक चांगल्या पद्धतीने उभी होते.
ए राहुल बाबूराव
आपण बघणार आहोत पुढे काय होतं इथं.
पाहिजे.
मित्रांनो, शेवरला खूप काटे असतात, ते पहिला तोडून साफ करावे लागतात. हे बघा,
काहीतरी भरमसाठ ऊस नसावी.
मापात तोडावी लागते ती व्यवस्थित, जास्त उंच पण नको.
अरे वरती कवा असल्या पाहिजे.
आमचे काका हे थोडे कट करतायत आतराम तात्या. आणि हे संपूर्ण शेवर आहे, हे धायाप्रती थोडी
दोनशे ना काय पकडायला लागेल ना.
काटे सोडले जातात.
उचलाय ना, उचलाय नको काका, कशी उचलणार?
हे बघा,
हात घाल फक्त.
अरे ह्या लागते
आदेश आणि मी इथे सोलतोय त्या पद्धतीने.
काट्यामध्ये मी काटा कांदा घाल.
आणि नंतरला तिला आता आम्ही उचलून होडीच्या पट्टीत घेऊन जाणार.
नाही तर अरे हो
अरे चादर आहे एवढी मोठी.
अरे हो बरे, जरा करू द्या. असं काय करता काय माझा होम लावता का काय?
काय करायचं?
काय ठरवलं काय तुम्ही दोघांनी आज?
अरे पण कुठं नाही काठ.
हा हो तर काय बोलायचं आता? माणसाला धरायला नको काय?
पद्धतशीर.
चला
एक नंबर ते पकडून दे.
लागला मग काय करायचं? दवाखान्यात जायला होल.
मित्रांनो, आपली शेवट तोडून झाली आहे. आता आम्ही सर्व निघालो होडीच्या पट्टीमध्ये
नाही त्यासाठीला जा.
शेवर उभी करायची तिथे. मित्रांनो, गवत हा अगोदर काढून ठेवावा लागतो होळीसाठी. हे बघा, विठ्ठल तात्या आणि काकूनी गवत जमा करून ठेवलेले आहे. हा आमचा छोटा ॲटम बॉम्ब राहुल. हे बघा, असे हे गवत आणावा लागतो. विठ्ठल तात्या गवत काढतायत.
चालते नेऊन नेऊ.
सुटू दे, राहू दे आता, राहू दे.
हे बघा, हे असे.
विठ्ठल दादा कधी येत नाही.
मित्रांनो, हे सगळ्या सामानची जमवाजमवी महिला मंडळ करत असतात. आमची काकू काय बोलते बघूया.
ते पण द्यायला माहिती नाही. मग आता तुम्हाला सांगा का मी घरात जाऊन काम करून का मी इथं उभी राहू? हा,
बरोबर आहे.
आता ह्या चार वडी मी गावात काढलाय. मग आता ह्या माणसाला सांगितल्याशिवाय अनिल कोण?
मित्रांनो, आमची मुलं बालं आता मोठे झालीत, तरीसुद्धा आम्ही हे आमच्या वडिलांच्या हुकमावर आमच्या त्यांच्या छत्रछायामध्येच आम्ही काम करत असतो, तीच मजा आहे. मित्रांनो, या आत्मनाथ त्याच्या हातामध्ये जे लाकडाचं साधन आहे त्याला बैला बोलतात आणि हे त्यांच्या डोक्यावर पुडलं बोलतात त्याला, ते होळीच्या बाजवणीसाठी लागतात. आमची काकू पण आले मदत करायला.
रंजना काकू आले गवत घेऊन.
गवताची वरडी टाकली आहे काकूनी. हे बघा,
हा
असा
हा गवत कुठं आणलास काकू?
शेतातून.
शेतातून काय?
हो.
बरं बरं.
आपल्या होली बाईला हवा ना वर्षाने एकदा द्यायला.
हा तर पाहिजे ना.
मग वर्षाने एकदा तिला नाही दिला तर कुणाला द्यायचं मग?
मग
लाकडं द्यायची, कवल दिलाय बैलाभर, लाकडं दिलीत, गवत दिलाय, बस त्याचाच आनंद.
होय, अजून अजून काय काय दिलास?
अजून काय काय नाही दिला आता, त्यांचा मान आहे तो दिलाय.
बस. बरं बरं.
खड्डा करण्याचं काम चालू आहे. गेल्या वर्षी जी होळी पेटवली त्या ठिकाणीच सालाबादप्रमाणे आम्ही होळी पेटवत असतो. हे बघा, अशा पद्धतीने आतमधली माती काढावी लागते. भुसभुशीत माती असते, त्याच्यामध्ये काहीच नसतो. हे गेल्या वर्षी जी होळी पेटली आहे त्याची जी माती आहे आणि त्याला मी तिथेच लावून ठेवतो. त्याला होळी शिलवणं बोलतात. आणि
मग किती तोडला?
हे आमचे संगीता वहिनी, त्यांनी पण गवत आणले आहे होळीच्यासाठी. संपूर्ण साथ सहकार असतो एकमेकाचा गावच्या ठिकाणी.
पहिला जायचो ना?
हो ना, दुसरा.
दुसरा का पहिला?
आणि बाजूला कर येते ना, बाजूला कर आणि येते ना, हे येते ना वर आणि
दे दे जोड जोडू का? दे दे. वरची माती ओढतो दे.
भरून निघालो होतो आम्ही.
पडला खाली गाडीवरनं.
आणि आता हे संध्याकाळ झाली आहे. काम खूपच आहे. हळूहळू आमचं काम करतोय. होळी उभी करायची आहे. खड्डा मारून झाला आहे मित्रांनो. आता ही शेवर आतमध्ये उभी करण्यात येईल आणि त्याच्या आजूबाजूला आम्ही लाकडं लावणार. आपण बघूया पुढे.
शेवर उभी झाली आहे मित्रांनो. हे बघा या पद्धतीने. आता त्यातला आजूबाजूला पॅकिंगसाठी हे हलगुंड टाकतात, जेणेकरून ती व्यवस्थित उभी राहील. खूप मेहनतीचं काम आहे संपूर्ण हा, पण अगदी करायला खूप आनंद वाटतो. एकमेकांचा साथ सहकार असतो, थकवा वगैरे लागत नाही आणि आनंद उल्हास असतो मनामध्ये, कारण दुसऱ्या दिवशी सगळी येणारच आहेत.
एक साईड डंकू टाकायचा मोठा. तो मोठा डंकू आहे ना, मोठा डंकू एक साईडला. मोठा घे सुनील, मोठा घे, मोठा.
मित्रांनो हे सगळं बघून तुम्हाला कसं वाटतंय? हे बघा, सुंदर आमच्या हे कोकणाचं वातावरण आहे. आजूबाजूला हिरवेगार वृक्ष आहेत आणि एक खलाटी आहे आमची होळीची पट्टी. आजूबाजूला मस्त सुंदर असे डोंगर आहेत.
हा बरोबर, जाऊ दे सर.
असं जाऊ दे, मग पॅकिंगला भेटेल तात्या, तो नाही भेटणार.
बरं असू दे, चला.
पॅकिंग हा खालचा भेटत तात्या, खालचा भेट हा नाही भेटत पॅकिंगला.
खालचा भेटला असता,
पुरं पुरं पुरं
घे चल, घे घे.
काय बा ऐकत पण नाही.
अरे हो असू दे, काय चपली कसली.
अरे कुराडी उलटी कुराड मारलेली अशी का गेला असता तो कपला.
तुझा आहे तर तू कोण काढलं तुला?
राहू दे आता, होईल पॅकिंगला तो येईल.
अरे अरे ठोक्यात
नाही नाही
नाही लागणार.
लागू दे, लागला तर लागला.
काय
कुठून हा टाकू का दुसरा आणू?
नाही, नारळ नारळ नितीश नारळ.
किती आहे
दादा पकड, दादा पकड.
तू दाब ना.
बरं धराय पण नाही ते कोणी.
गोलटा आहे.
गोलटा पण धरायचं कोण नको. कुठे
हा लागेल रे. ए.
बरोबर आहे.
तिकडे टाका, तिकडे टाका.
बरोबर आहे.
बारकं डोकं टाका.
हाय मोठा रे, मोठा मोठा. हाय मोठा पुढे जा. हाय शाबास. हे इथे टाकू का तो मोठा टाकतो आत्माराम? इथे मोठा टाकतो तो बांधतो. हा इथे मोठा टाक. हो शिरेल. ए बाबू इकडे टाक. हा हे बघ पकडलाय. असं. अरे मस्त बसला. बस.
केलो ना वरती.
आलो गे.
काय रे, दिसतोय काय?
हो.
हा मग काय?
आम्ही दिसतो काय? आम्ही दिसतो?
नाही नाही.
काय नाही, मग काय उपयोग? म्हणजे कॅमेऱ्याचा उपयोग काय?
आता काय लाकडाचं काय लावायचं?
हा.
लाकडं लावायचं बाजूला अजून. ती लाकडाची आणूया.
ही होडी लावत असतानाच आमच्या वाडीमध्ये लहान मुलांचा एक नाच आला आहे. आपण इथे बघूया, खूप आनंद येईल तुम्हाला.
कोकणी आमचं नातं जवळचं, तुम्ही आमचा मेवणा.
लाकडं लावून झालीत, आता होडी सजवायचं काम चालू आहे. हे जो आजूबाजूला संपूर्ण जो राप दिसतोय हा संपूर्ण सजवून होडी तयार केली जाते. हा गवत हलकुंडे हे पुढे जे असतात लाकडीचे पानाचे संपूर्ण त्याला लावले जातात आजूबाजूला.
नित्या चारी बॅग निघ. हा द्या, तो द्या.
आता मित्रांनो फायनल आमची होडी उभी झाली आहे.
वर जा.
आदेश गवत लावतोय शेवटचाच.
पडला तर पडला.
खूप रात्र झाली आम्हाला, म्हणजे सांजावला.
बस बस.
अवघड आहे संपूर्ण हे काम, मेहनतीचं काम आहे, पण आनंद एवढाच वाटतो. हे क्षण शिमग्याचे आहेत, होळीचे आहेत. मोर पौर्णिमाचा चंद्र आहे.
चंद्र बाळावर निघालो.
होळी लावून झाली का आम्ही पूजा केली, तिथे निवद वगैरे दाखवायचा असतो होळी मातेला.
अरुणा, तिथपर्यंत थोडा घे तू हाताने, मी घेते असा. व्हायसाच राहून दे आता, निवत राहा व्हायसा हळूहळू घे. हा व्हाय तांब्या इकडे घे. आता मी पाणी पण नाही आणलंय ना. हा घे व्हायचं असं.
पूर्ण गोल फिरायचंय.
गोल नाही फिरायचा, इथंच ठेवायचा.
नाही फिरायचं बस जरा इतकंच आपण. दर ये.
ऐकलास काय? ये इकडं बस इथं.
आहे आहे का दर
अशी आळी बस, रुमाल खाली पडला बघ, खाली बस.
पडू दे.
काकू बसली तशी बस.
काय करू? असे
रांगोळी काढायची,
अशी घाल.
खाली बस.
तिथना घे. हा बघ इथना घे अशी. हा बघ ह्याला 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 जोडून घे आता. हा निवद आहे ना, ह्याला जोडून घे. हा घे अशी. हा घे, ठीक आहे. तुझ्या हातात पकड ना, तुलाही दिले.
पूर्ण गोल.
आता ना एवढी जातो तुझा गावात काढलास तेवढाच कर.
एवढी एवढीच.
हा बस.
धर आरत कर. आरत केलीस?
हो केले.
केलीस ना? तर मला ठेवून दे निवद.
नाही इथं काय पेटवू नका, नाही तर
नाही नाही पेटवत नाही.
आपल्यावर येईल.
नाही होय अगरबत्ती लावतेस ना?
अगरबत्ती. हो.
लांब लावा, इथं नको.
थांब जरा, जरा थांबा, अगरबत्ती लावायची.
हो.
काकू कालक्याला पण काका बोलले तर मग कसा?
मग आता ह्यातला निवद काढावा लागेल.
हो काढ त्याच्यात थोडा थोडा दोघांमधला काढ.
थांबा, मोठी मोठी काय गांधी काढू नको, जरा धीर घे म्हणा.
तो काय लोकांना दाखवा नको, पूजा करता होतो.
त्या दोघींचा.
खरा नाही.
अहो दे बाय. तू माचीस आणलेस ना?
हो.
होय.
चला कोम गगनीशी गेला, त्या हो कोमाला नाही माई बाप, तो हो कोम गेला गवळ्याच्या रावला,
तो कोम गेला रावल्याच्या.
गवडी दादाने त्याला दुधाने शिंपिला, तो हो कोम गेला साडियाचा रावला. राम लक्ष्मण सीता जानकी होडी लावायला या हो. हो.
बाय हो बाय.
काढलेस का?
हे याला पेटव.
त्याला पेटव, पिलू पेटव. पांडुरंगी कुठे खाली पेटव?
हा, खाली.
माथ्यावर नको पेटवू.
तिकडे तिकडे जातो.
बाजूला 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 ए, भाऊ बाजूला वा.
मला हे करायचं नारळ मोबाईल फेकून दिला.
जाते का?
मला वापरता येत नाही म्हणून येऊन टाकलाय तो.
हे सध्या मोबाईल पकड.
होत बॉय बॉय.
मोबाईल सध्या मोबाईल.
टाकायला.
हा हा, मावशी काढतोय.
सर्वांना होळीच्या शुभेच्छा.
शुभेच्छा शुभेच्छा.
होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि या प्रकारे होळीचा सण आमच्या वाडीमध्ये साजरा. तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.